Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला येथे आदिवासींना सरना धर्म मान्यता द्या, वंचित एकलव्य आघाडीची मागणी. वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडी यांच्या वतीने येवला तहसील कार्यालय येथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांसह एकलव्य आघाडीचा भव्य मोर्चा काढण्यात आला होता. महापुरुषांच्या नावाचा जयघोष करत आदिवासींना स्वतंत्र धर्माचे म्हणजेच सरना धर्माची मान्यता देण्याबरोबरच लाडक्या बहिणींचा वळवलेला निधी तात्काळ परत करा, तसेच आदिवासींना गायरान व वनहक्क जमीन नावे करून द्या, वनदावे तात्काळ निकाली काढा आदी मागण्यांसंदर्भात तहसील येथे वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडीच्या वतीने आंदोलन करत तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोर्चाचे नेतृत्व अनिल जाधव यांनी केले होते. तर यावेळी अमित तडवी, शेखर गायकवाड, अतुल घोडेराव, भाऊ जोगदंड, पोपट खंडागळे यांचे सह असंख्य आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळीकर, साक्री.
घाबरते आणि म्हणून बाबासाहेबांच्या नातवासोबत आम्ही इथे आहोत. बऱ्याच आपल्या आदिवासी संघटना आहेत, बऱ्याच आदिवासींचे नेते आहेत. काही मला फोन करतात की अनिलराव तुम्ही काय करताय माहिती का, तुमचं संघटन या ठिकाणी वेगळं पाहिजे, कोणत्याच तुमच्या पक्षाला तुम्ही. माझा आदिवासी समाज या ठिकाणी बाबासाहेबांच्या घराण्याला जोडतोय, कारण मला माहिती आहे की संविधानामध्ये बाबासाहेबांनी दलितांना सुद्धा त्याच्या माणसं आदिवासी आम्ही कोणाचे उपकार विसरत नाही. कुणी भारकाव आहे ते बाबासाहेबांनी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी अनिल तुझ्या आदिवासी समाजाला आपण तिकीट देणार आहोत. आणि या ठिकाणी बाळासाहेबांनी दाखवून सुद्धा दिलं. इथं अमित भाई आहेत का? अमित भाई तडवी, अमित भाई इकडे, हे अमित भाई तडवी जळगावला आलेत. यांचा धर्म कोणता आहे? मुस्लिम, आदिवासी भिल्ल समाजाचा, बरोबर. काही जण ख्रिश्चन धर्मामध्ये गेलेत आणि काही जण हिंदू धर्मात आहे. आणि देवेंद्र फडणवीसनी भाषण केलं पावसाळी अधिवेशनामध्ये की जो या ठिकाणी हिंदू धर्म सोडून जाईल त्याला आम्ही आदिवासींचं आरक्षण देणार नाही. मग मी माझ्या या आदिवासी तडवीचं काय करायचंय भाऊ? आणि हे तुम्ही म्हणता आम्ही हिंदू आहेत, आम्ही म्हणतो आम्हाला हिंदू इतका कोणी त्रासही देत नाही. प्रत्येक वेळेस हानमार झाले झाल्या का गावात कुणी आणलं रे? हिंदूवाल्यांनी कुणी मारलं, आला पण कमी आणलं रे, अरे त्यांनीच मारलं. अरे मग तुम्ही आम्ही तुमच्या धर्मात मानता ना, आम्हाला ज्यावेळेस काहीतरी का आमच्यावर आम्हाला मा आम्हाला जर मिळण्याची वेळ आली, आम्हाला एखादी योजना भेटत असली तर तिथं पोटात गोळे दुखत आहेत, तुमचे गोळे येतात. आणि म्हणून सुप्रीम कोर्ट सुद्धा म्हणतं हिंदू नाही, आम्ही आदिवासी आहोत आणि आदिवासींचा धर्म आम्हाला मिळाला पाहिजेत, म्हणून हा मोर्चा आहे मित्रांनो. आदिवासी हा काय धर्म आहे ट्राईब नावाने, तो काय आत्ताच आम्ही मागतोय का? नाही. इंग्रजांनी एकोणीसशे अठराशे एकाहत्तर मध्ये पहिली जनगणना केली. त्या जनगणनेमध्ये या ठिकाणी ट्राईब नावाने आम्हाला या ठिकाणी धर्मकोड दिलेला आहे. एकोणीसशे एक्केचाळीस पर्यंत आम्हाला आमचा धर्मकोड आहे. एकोणीसशे एकावन्न ला भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर धर्मकोड आहे. तर या ठिकाणी आम्हाला बदलण्याचं काम काय चालू आहे, कारण त्यांना माहिती आहे आदिवासी अडाणी आहेत, हे भोळे आहेत, यांना आपल्याला हिंदू ट्रान्सफर करता येईल. कारण या ठिकाणी दीड टक्का ब्राह्मण समाज आहे तरी त्याचा मुख्यमंत्री आहे.
आणि त्या ब्राह्मण समाजाच्या मुख्यमंत्र्याची बायको काय म्हणते? काय म्हणते? कुणी ऐकलंय का?
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.